ते तर आता मी काय म्हणतो, त्या जरांगेच्या गोळीने जर माझं मरण लिहिलेलं असेल तर मग होईल, मग मरू मारू द्या त्याला.
त्याचं काय आता ते होईल, होऊ द्या ना, होऊ द्या ना, एकदाच होईल मोक्ष मोक्ष.
त्याला म्हणा काय पेटवायचं तर पेटव, मारायचं तर मार म्हणा.
हा.
आणि ह्या लुटीबद्दल हा आमचा आंदोलक, मी त्याचं नाव घेत नाही, पंढरीच्या वाटेवर. कारण मला रोज फोन येतात शास्त्री, रोज फोन. तुमच्या एकच काल फोन आला, तू ये पंढरपुरात, तुला पाहून घेतो, तुला मारतो, रेकॉर्डिंग घेतात. आणि त्याच न्हावी समाजाच्या लेकरांचं आरक्षण काढून घ्यायला आम्हाला मराठ्यांना मला तरी लाज वाटते बा. आणि पडणं पटल्यामुळं मृत्यूच्या धमक्या, तुम्हाला जाळून टाकू, तुम्हाला मारून टाकू, पंढरपुरात येच.
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कीर्तनकार अजय महाराज बारसकर यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर असे आरोप केले होते आणि आता याच अजय बारसकर यांची कार पंढरपूर येथे जाळल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. बारसकर यांनी मात्र ही कार कोणीतरी पेटवली असल्याचा आरोप केला आहे. आषाढी एकादशी निमित्त 16 जुलैला पंढरपूरला गेले असताना ही घटना घडली. बारसकर यांनी 65 एकरच्या पार्किंगमध्ये ही कार लावून ते चंद्रभागा स्नान करण्यासाठी गेले होते. तिथून गर्दीमुळे ते पार्किंगपर्यंत पोहोचू शकले नाही आणि दुसऱ्या दिवशी ते त्या पार्किंगपर्यंत पोहोचले असता त्यांना त्यांची जी कार आहे ती जळालेल्या अवस्थेत आढळून आली. अजय बारसकर यांनी या प्रकरणी पंढरपूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. अजय बारसकर यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरून मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. तेव्हापासून आपल्यावर जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याचा दावा सुद्धा अजय बारसकर करतात आणि त्यातच आता ही कार सुद्धा पेटवली असल्याचा संशय अजय बारसकर यांनी आता व्यक्त केला आहे. अजय बारसकर आषाढी वारीसाठी पंढरपुरात आले होते. पंढरपूर येथील 65 एकर परिसरात टोयोटा गाडी पार्किंग केली होती. ती गाडी जाळली आहे. परवा मध्यरात्री ते काल दुपारपर्यंतच्या दरम्यान जी गाडी आहे टोयोटा कंपनीची, ती कुठल्या कोणीतरी अज्ञाताने जाळल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सध्या 2 दिवसापूर्वीचा अजय बारसकर यांचाच एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे, तो आपण बघूया.
आणि पडणं पटल्यामुळं मृत्यूच्या धमक्या, तुम्हाला जाळून टाकू, तुम्हाला मारून टाकू, पंढरपुरात येच. समाजाला या माध्यमातून माझं सांगणं आहे, ठीक आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या, आम्ही पंढरपूरला जाणार, तो आमचा अधिकार आहे, आम्हाला ते तुकोबारायांनी दिलं, आम्ही जाणार, आम्ही दर्शन घेणार. पंढरीचा वारकरी वारी चुकून येते हरी. या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये पंढरपूरच्या वारीची, लहानपणी शाळेमध्ये असताना आमचे आई वडील मला वारीला घेऊन गेले. साधू संतांनी सगळ्या जाती पाती जोडल्या, अवघी एकाचीच वीण, तेथे कैसे भिन्न भिन्न तुकोबाराय सांगतात, सगळे एकच आहेत.
आणि सगळे एक असताना आणि वारकऱ्यांचं जे मागणं आहे, नलगे मुक्ती आणि संपदा, मुक्ती आणि संपदा लागत नाही. मग या इहलोकातील ज्या गोष्टी येतं आणि हे कागदाच्या तुकड्यासाठी जे भांडण चाललंय, कागदाचा तुकडाच ना, हा, त्याच्यासाठी जो माणसा माणसामध्ये भेद चाललेला आहे, भेद मान्य नाही वारकरी संप्रदायाला. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. आणि विशेष करून आम्ही मराठा समाजाची माणसं आहेत, आम्हाला एवढं शिकवलंय आमच्या आईनं मातृसत्ताक पद्धतीने की गरीबाच्या ताटातली भाकर घ्यायची नाही. हे आम्हाला पिढ्याना पिढ्या शिकवणे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांपासून हे आम्हाला शिकवणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काम केलं, जी लढाई केली, जो संघर्ष केला, तो गावातल्या बहुजन समाजाशी, ओबीसी लोकांशी नाही केला. 18 पगड जाता ओबीसी शब्द नव्हता, 18 पगड जातीशी केला नाही. त्यांचा जो संघर्ष होता तो सुरत मधले जे काही ज्या शेतकऱ्यांचं लुटून त्या काळाचा वीरजी होरा नावाचा, म्हणजे आताची त्याची जर माणसं पाहिले तर तुम्हाला अदानी अंबानी असले नावं सापडतील, टाटा बिर्ला हे नावं सापडतील. या लोकांनी करोडो लाखो करोडो रुपयाची शेतकऱ्याची संपत्ती लुटून नेली. खरी लढाई करायला पाहिजे. आज जर शिवाजी महाराज असते ना तर त्यांनी या गोरगरीब, अरे ज्या न्हावी समाजाच्या शिवाजी काशीद नावाच्या एका मावळ्यानं त्या पालखीमध्ये बसून त्या विशाळगड त्या सिद्धीजवळच्या छावणीत गेले आणि त्याच न्हावी समाजाच्या लेकरांचं आरक्षण काढून घ्यायला आम्हाला मराठ्यांना, मला तरी लाज वाटते बा. मला व्यक्तिगत कोणाला वाटू नाही ते नाही वाटू, कोणाला भूषण वाटू, कोणाला ते मर्दपणा वाटू, हा मर्दपणा नाहीये. मर्दपणा शिवाजी महाराजांनी सुरत लुटली ना तो मर्दपणा आहे. आपल्यापेक्षा मोठे ना ज्यांनी लाखो करोडो रुपये मराठा समाजाची ही शेती दिसती ना एवढे लुटलेत ना, ती लूट परत आणली पाहिजे. आम्हाला लुटलं गेलेलं आहे आणि ह्या लुटीबद्दल हा आमचा आंदोलक, मी त्याचं नाव घेत नाही, पंढरीच्या वाटेवर. अरे मला रोज फोन येतात शास्त्री, रोज फोन, तुमच्या एकच काल फोन आला, तू ये पंढरपुरात, तुला पाहून घेतो, तुला मारतो, रेकॉर्डिंग घेतात, तुला हे करतो, तुला ते करतो. सगळे लोक घाबरतात बिचारे आता आपले सगळे शेतकरी माणसं हे. आणि मी काय आपलं काय भ्यायचं कारण आहे? आम्ही काय नुसतं म्हणतो का मागे पुढे उभा राह सांभाळीत, आपण म्हणणार आहे का? अरे आमचा विश्वास आहे, संताची पायी हा माझा विश्वास. तो नुसताच बोलायला आहे, मेलो तर समाजाचा, जगलो तर तुझा. हे धंदे आम्हाला जमत नाही. आम्ही खरं बोलणार आहे आणि खऱ्यासाठी मरण जरी आलं ना आम्हाला शास्त्री तरी चालन, परंतु आम्हाला गरीबाच्या ताटातली भाकर घ्यायचीच नाही, नाहीच घ्यायची. निदान व्यक्तिशः आणि माझ्यासारखं हजारो मराठा समाजाचं मत आहे. कोणा एका माणसाचं मत असेल का गरीबाच्या ताटातली भाकर हिसकून घ्यायची, भाकर हिसकून घ्यायची, त्याचं मत त्याला लखलाभ, तू हिसकव, पण आमचं मत नाही, आम्हाला नाही पाहिजे, आमची संस्कृती नाही ती.
हो.
आणि म्हणून मला हे सांगायचं काय कारण की या पंढरीच्या वाटेवर ही आनंदाची वारी, आम्हाला दुःख नाही, भय नाही, काय नाही, मी चाललो,
काही नाही,
काही नाही.
हा मग.
ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी. अरे आमचा तो आहे. लोकांनी देव बदलले, आपले बाप बदलले. शास्त्री तुम्ही ऐकलं ना काल, अरे ते आमचा देव आहे म्हणले, पाटील आमचा देव आहे. अरे म्हणलं आमचा देव पंढरपुरात आहे, तो हा विठ्ठल बरवा, तो आमचा देव आहे.
हा.
मला हे व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आम्ही सगळे एक आहोत. अवघी एकाचीच वीण, तेथे कैसे भिन्न भिन्न.
नवीन
त्या सगळ्या याच्यातून मला जे काही शिकायला मिळालं आणि ते मी समाजासमोर मांडलं. आम्हाला जे कळालं, अनुभवाला आलं ते आम्ही मांडलं, पण समाजाला काही पटलं नाही शास्त्री. आणि न पटल्यामुळं मृत्यूच्या धमक्या, तुम्हाला जाळून टाकू, तुम्हाला मारून टाकू, पंढरपुरात येच, तुझा भेद बघू. पण आता आम्ही हटणार नाही, कारण आपण काय म्हणतो, देह जाऊ आत्मा राहो, काय भरोसा आहे या देहाचा, काय भरोसा आहे, क्षणभंगुर.
अथवा राहो. आणि ते कोण आपलं मारणार?
ते तर आता मी काय म्हणतो, त्या जरांगेच्या गोळीने जर माझं मरण लिहिलेलं असेल तर मग होईल, मग मरू मारू दे त्याला.
त्याच्या काय हातात आहे? आयुष्य होईल, होऊ द्या ना, होऊ द्या ना, एकदाच होईल स्वच्छ मोक्ष.
त्याला म्हणा काय पेटवायचं तर पेटव, मारायचं तर मार, म्हणा काहीतरी त्याच्यावर.
हा. आणि तू कोणता अमृत पिऊन आला म्हणा.
आमचा एकच नेता आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा हे एकच आमचे नेते आहेत, बस, दुसरे नाही.
वेडपट लोक आहेत. बस.
शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य केलेलं आहे, एवढं आम्हाला माहिती आहे, कोणाला न दुखावता. आणि आपण, मी कधीच मराठा आरक्षणाचे, मी अरे त्याच्यापेक्षा जास्त मराठ्यांसाठी मी काम केलंय, पण मी जाहिरात नाही केली, मी प्रसिद्धी नाही केली, मी हार नाही वाहून घेतले.
हा.
त्याला सांगा, तुकोबारायांनी सांगितलं बुक्का लावू नये, भाळान माळ घालू नये, गळा हार घालायचे मग हे करायचे, हे धंदा नाही सांगितलं वारकरी धर्मामध्ये. या सगळ्या गोष्टी जे त्याचं आहे, आपलं आपली वागणं वेगळं आहे आणि आपलं आहे. म्हणून आता काही झालं तर आम्ही बाजूला आलो इथं पंढरपूरच्या वाटेवर, लय गर्दी तिथं, मग आम्हाला व्हिडिओ बनवायचा तर म्हणलं चला, कदाचित आमचा हा शेवटचा व्हिडिओ होईल. काय सांगावं शास्त्री आता, आहे का नाही?
काय सांगायचं,
आणि मग आम्ही काय म्हणा, भीत नाही आता आपुल्या मरणा, आम्ही मरणाला भीत नाही, आपुले मरण पाहिले म्या डोळा.
मरण
कदाचित आमचा हा शेवटचा व्हिडिओ असेल तर तुम्ही सगळ्यांनी ऐका आणि एक लक्षात ठेवा, कधीही मराठा समाजाच्या विरोधात मी कधी नव्हतो.
मरणाला भेणार.
2016 साली 17 साली माझी केस आहे अजय साहेबराव बारसकर विरुद्ध महाराष्ट्र सरकार 4255 विरुद्ध 2017 /2017. आणि मराठा समाजाच्या ज्या लोकांना आरक्षणाची गरज आहे, राजकीय नको बरं का, शिक्षण आणि नोकरी याच्यासाठी आरक्षण द्या, याच्यासाठी आम्ही गायकवाड कमिशन स्थापन केला. हे सगळं केले, रेकॉर्ड उपलब्ध आहे, त्याचा साधा अर्ज नाही.
समाजाला या माध्यमातून माझं सांगणं आहे, ठीक आहे, त्यांना काय करायचं ते करू द्या. आम्ही पंढरपूरला जाणार, तो आमचा अधिकार आहे. आम्हाला
मित्रांनो, अशाच लेटेस्ट इन्फॉर्मेशनसाठी आणि बातम्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.